नमस्कार. गेले दोन दिवस झालं सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे महाळुंग आणि परिसरातील भाविक भक्तांना यमाई मातेच्या दर्शनासाठी येता येत नव्हते, परंतु आज पावसाने या ठिकाणी थोडी उघडीप दिलेली आहे आणि त्याच कारणाने आपण पाहू शकता या ठिकाणी महाळुंग येथील यमाई माता मंदिर प परिसरामध्ये भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी दिसून येते. त्यामध्ये दर्शन रांगेत आपण या ठिकाणी पाहता की पुरुषांपेक्षा महिलांची संख्या या ठिकाणी जास्त आहे. दर्शन दर्शन रांग जी आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये लांबच लांब या ठिकाणी लागलेली आपणास दिसून येते. आज रविवार असल्यामुळे महिलांची संख्या या ठिकाणी जास्त दिसून येते. रविवारच्या दिवशी आणि पावसाने उघडीप दिलेली आहे, त्याच कारणानं आज महाळुंग येथील यमाई माता मंदिर परिसरामध्ये भाविक भक्तांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी या ठिकाणी दिसून येते. पुरुषांच्या रांगेपेक्षा महिलांच्या दर्शन रांगेमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आपणाला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आपण पाहतोय अगदी मोजकेच असे पुरुष या दर्शन रांगेमध्ये उभारलेले आपल्याला दिसून येत आहेत. सध्या नवरात्र उत्सव सुरू आहे आणि त्याच नवरात्र नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून आज यमाई मातेच्या दर्शनासाठी महाळुंग आणि परिसरातून हजारोंच्या संख्येनं महिला या दर्शनासाठी महाळुंग येथील या मंदिरामध्ये आलेल्या आपणास पाहावयास मिळत आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनासाठी महिलांनी गर्दी केलेली आहे. हिंदू धर्मातील महत्त्वाचा मानला जाणारा हा मानला जाणारा हा नवरात्र उत्सव आणि महिलांसाठी खास असतो हा नवरात्र उत्सव. या नवरात्र उत्सवामध्ये महिला अगदी नऊ दिवस मनोभावे या ठिकाणी उपवास करत असतात आणि यमाई मातेची या ठिकाणी सेवा करत असतात. त्याच कारणानं आपण पाहू शकतो या ठिकाणी पुरुषांच्या तुलनेत महिलांची संख्या या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये महाळुंग येथील यमाई माता मंदिर परिसरामध्ये आपणास पाहावयास मिळत आहे. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी महाळुंग येथील यमाई माता मंदिर परिसरामध्ये महिलांची गर्दी आपणाला झालेली या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. पुरुषांच्या दर्शन रांगेमध्ये अगदी मोजकेच लोक या ठिकाणी उभारलेले आहेत. पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांच्या दर्शन रांगेमध्ये महिलांची संख्या अधिकच आहे. गेले दोन दिवस झालं महाळुंग आणि परिसरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत होता आणि त्याच कारणाने यमाई मातेच्या या भाविक भक्तांना दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येता आलेलं नव्हतं. परंतु आज थोडीशी पावसाने उघडीप दिलेली आहे आणि त्याच कारणाने आज या ठिकाणी महाळुंग मंदिर महाळुंगमधील यमाई माता मंदिर परिसरामध्ये भाविक भक्तांची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी झालेली आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. यमाई मातेचा मंदिर परिसर आणि दर्शन रांगेतील गर्दी आपण या ठिकाणी पाहिली. त्याचबरोबर आपण आता या ठिकाणी मंदिराच्या बाहेरील गर्दीही आपणास या ठिकाणी दाखवणार आहोत. ही सर्व आपण या ठिकाणी या ठिकाणी जी आलेली गर्दी आहे ही आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. दर्शन रांगेतील आपण गर्दी पाहिली. आता दर्शन रांगेच्या बाहेरील आपण या ठिकाणी जी का भाविक भक्तांची गर्दी आहे ही आपणास या ठिकाणी दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मंदिराच्या बाहेरील परिसरामध्येही भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे स्टॉल छोटे छोटे जे स्टॉल आहेत त्या स्टॉलवरती भाविक भक्तांनी या ठिकाणी गर्दी केलेली दिसून येते. दोन दिवस पडत असलेल्या पावसामुळे या ठिकाणी भाविक भक्त घराच्या बाहेर निघालेले नव्हते, परंतु आज थोडी पावसाने उघडीप दिलेली आहे आणि त्याच कारणाने या ठिकाणी महाळुंग येथील यमाई माता मंदिर परिसरामध्ये भाविक भक्तांची आपणास गर्दी पाहावयास भेटत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी छोटे मोठे जे स्टॉल आहेत त्या स्टॉलवरती या ठिकाणी खरेदी करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. मंदिरातील यमाई मातेच्या दर्शनाबरोबरच परतीचा प्रवास करत असताना जाताना महाळुंग आणि महाळुंग परिसरातील हे जे ग्रामस्थ आहेत हे या स्टॉलवरती या ठिकाणी आपली खरेदी करून घेऊन जातात. आपण या ठिकाणी पाहता की भरपूर मोठ्या प्रमाणात मोठे मोठे जे पाळणे आहेत ते पाळणे या महाळुंग येथील यात्रेमध्ये आपल्याला आलेले दिसून येत आहेत. त्या गाड्या आहेत यावरती गाड्यावरती लहान मुलं या ठिकाणी बसलेले आपण पाहतोय. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. महाळुंग आणि आणि परिसरातून हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी भाविक भक्त या महाळुंग येथील यमाई माता मंदिर परिसरामध्ये दाखल झालेले असतात.
आणि आजच्या दिवसापासूनच या ठिकाणी यात्रा भरण्यास सुरुवात होते. गेले दोन दिवस झालं पाऊस सुरू होता, त्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी येण्याचं टाळलेलंच होतं, परंतु आज पावसाने उघडीप दिलेली आहे आणि त्याच कारणाने आज हे महाळुंग आणि परिसरातील ग्रामस्थ हे यमाई माता मंदिर परिसरामध्ये या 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 यात्रेमध्ये दाखल झालेले आपणास पाहावयास मिळत आहेत. ही छोटी रेल्वे आपण पाहतोय, त्या रेल्वेवरती मोटू पतलू, छोटा भीम असेल, ह्या सर्वांच्या इमेज लावलेल्या आपणास पाहावयास मिळत आहे. आज थोडी पावसाने उघड उघडीप दिलेली आहे आणि आज रविवार आहे, त्या कारणामुळेच भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हे ग्रामस्थ या महाळुंगमध्ये दाखल झालेले आहेत. असताना आपणाला वाटायचं की आपण मोठं कधी होतोय आणि मोठं झाल्यानंतर आता वाटतंय की बालपण असतं तर बरं झालं असतं. तर आपण पाहताय की हे लहान लहान मुलं कशा पद्धतीनं अगदी मनसोक्त या ठिकाणी या जम्पिंग जपाकवरती उड्या मारताना आपणास पाहावयास मिळत आहेत. म्हणूनच आज आजही म्हटलं जातं की बालपण दे रे देवा.